Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
ओव्हरटेकच्या नादात विचित्र अपघात, कारने उडवले चार जणांना. पोलिसांचे वाहतूक नियंत्रणावर दुर्लक्ष, टार्गेट पूर्तीसाठी धडपड, शहरात वाहतूक कोंडीचा प्रश्न जटील. मारेगाव शहरातील नवीन बसस्थानक परिसरालगत असलेल्या राज्य महामार्ग मारेगाव करंजी रोडवरील चारचाकी गाडी यवतमाळकडे जात होती. रस्त्यावर ट्रकला चारचाकी गाडीने ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये चार जणांना उडवले. कारचा अपघात झाल्यामुळे अचानक कार ट्रकला भिडली. यामुळे रस्त्याने जाणाऱ्या दोन दुचाकी चालकांना पाठीमागून कारने धडक दिली. या विचित्र अपघातात तिघे जण गंभीर जखमी झाले आहे. सुदैवाने अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र अपघातामध्ये मोठ्या प्रमाणात कार आणि दुचाकी गाड्यांचे नुकसान झाले आहे. सदरील अपघाताची माहिती मिळताच पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यासोबतच अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. मारेगाव वार्ता सचिन मेश्राम, मारेगाव.